श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनजींना बोलताना बोलतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवान परमात्मा बोलतात की मी युगानुयुगी अवताराला येतो, पण काय कारण आहे? ज्ञानोबा या श्लोकावरती बोलत असताना टीका करतात, ऐका. ते वेळी मी आपुल्याचे कैवारे साकार होऊन अवतरे आणि अज्ञानाचे अंधारे गिळून घाली. ज्ञानोबा बोलतात, अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी, सुखाची उभवी जय सत्सुखे विश्वकोंदे आणि भक्ता निघती दोंदे सात्विकाची, भगवान परमात्मा पापाचा अतळून फुटे. ज्ञानोबा बोलतात, पाप, दुःख, अधर्म आदी सर्व गोष्टींपासून जगाला मुक्त करण्याकरता भगवान परमात्मा अवताराला येतो. देवाच्या अवतार प्रकरणाचे सहा कोटी केल्या शास्त्रकारांनी. गर्ग संहितेमध्ये देवाच्या अवताराचे सहा प्रकार आलेले आहेत. अंश, अंशांश, आवेश, कला, पूर्ण आणि परिपूर्णतम. हे अंश, अंशांश, आवेश आणि कला हे अवतार इतर अवतार आहेत, पण ram अवतार आणि कृष्ण अवतार पूर्ण आणि परिपूर्णतम आहे. जरा लक्ष द्या माझ्या बोलण्याकडं. प्रभू रामचंद्रांचा अवतार पूर्ण आहे, कृष्णचंद्र प्रभूंचा अवतार पूर्ण आहे, पण नुसता पूर्ण नाही, तर कृष्णचंद्र प्रभूंचा अवतार हा परिपूर्णतम आहे. हं? परिपूर्ण अवतार आहे आणि प्रभू रामचंद्रांचा फक्त पूर्ण अवतार आहे, पूर्ण आहे. कशावरून म्हणता महाराज? तर शास्त्रकारांनी त्याची काही कारण सांगितली. परिपूर्णतम साक्षात श्रीकृष्णो नान्य एव हि एक कार्यार्थमागत्यम कोटी कार्य चकारः. एका कार्याकरता येऊन कोटी काम करून जाणं हे ज्याला जमतं त्याला परिपूर्णतम म्हणतात. प्रभू रामचंद्रांना जमलं नाही का? नाही. का प्रभू रामचंद्र परिपूर्णतम नाही? त्याचं कारण आहे प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र. प्रभू रामचंद्रांच्या मागे मर्यादा आहे. कोणती मर्यादा आहे? पहिली मर्यादा भक्तांनी घालून दिली. बोलिला वाल्मिक तैसेची करीन बदलोनी दावीन असं आहे का? नाही नाही, वर्तो निदावीन नामा म्हणे तसंच करून दाखवेन प्रभू रामचंद्रांचं तत्व आहे. आणि म्हणून थोडी प्रभू रामचंद्रांच्या जीवनात मर्यादा आहे. मला वाटतं व्यवहारिक जीवन जगत असताना आणि मानवाला अत्यंत आदर्श जीवन जर कुणाचं असेल तर ते माझ्या प्रभू रामचंद्रांचं जीवन आहे. मायबाप, व्यवहारामध्ये आज काय काय परिस्थिती निर्माण झाली आहे. भाऊ भावाला ओळखायला तयार नाही, बाप लेकाचं जमत नाही, भाऊ बहिणीचं जमत नाही, बहिणी भावाचं जमत नाही, व्यवहारामध्ये एकमेकांचं जमत नाही. सध्या काळाला अशी परिस्थिती आहे. लोक म्हणतात महाराज सक्का भाऊ, अशी काही अवस्था निर्माण झालेली आहे. मी एकदा बाबा कीर्तनाला गेलो होतो, माझ्यासोबत एक माणूस आला आणि मग तो माणूस ज्या गावात कीर्तनाला गेलो त्यावेळी गाडीतून उतरल्यावर तो माणूस मला सांगत होता, महाराज या गावात आपली बहीण आहे, म्हणला सक्की बहीण आहे, तीस वर्ष झालं बहिणीला दिले, म्हणलं पण पट्ट्यानं अजून तोंड बघितलं नाही म्हणलं बहीण. वा वा वा, म्हणलं तुझा जाहीर नागरी सत्कारच केला पाहिजे. काय मिळवलं सांगा ना आपण. एवढी बहादूरकी आपण सांगतो, एकमेकासोबत आपल्या व्यवहारिक काही स्वार्थापोटी आपण आज एकमेकासोबतचे संबंध बिघडवतो. पण काय आमचं रामायण सांगतंय, काय आमचं महाभारत सांगतंय, हे जर आपण अभ्यास केला पाहिजे की नाही. तर सध्या समाजाची परिस्थिती बिघडून गेली आहे महाराज. सध्या काळाला ज्ञानोबाराय सांगतात, न धरावा तो संगू न लागावे तेथ लागू, नाचरावा जो मार्गो आचरे जो, परिपाप मज होईल दुःख यातना येईल, हे काहीच पुढील देखेना. सध्या काळाला योग्य अयोग्यतेचा विचार शिल्लक राहिलाच नाही. परंतु प्रभू रामचंद्रांचं जीवन अशा कली काळामध्ये सुद्धा लक्षात ठेवा, कलीचा महाभयानक काळ आहे, मानवाचा वेश आहे आणि पापाची वृत्ती आहे सध्या काळाला. तीन गोष्टी सांगतो मी, लक्षात ठेवा. कलीचा महाभयानक काळ आहे, मानवाचा वेश आहे आणि सध्या मानवाची प्रवृत्ती ही पापामध्ये आहे. असं का होतं? त्याचं कारण आहे, माणसाला कळतंय तर, पण आपल्याकडे म्हण आहे कळतंय पण वळत नाही. महाभारतातील महाभारतातील फार गोड प्रसंग आहे. दुर्योधन आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची भेट झाली आणि दुर्योधनाला प्रभू श्रीकृष्ण परमात्मा रागावून क्रोधिस्त होऊन बोलतात, दुर्योधना एक गोष्ट लक्षात ठेव, आज तुझी परिस्थिती चांगली आहे, आज तुझे दिवस चांगले आहेत, आज तुझी वेळ चांगली आहे, म्हणून तू माझ्या भक्ताला त्रास देतोयस आणि तू नको नको त्या प्रकारचा त्रास देतोस, पण तुझी आज वेळ चांगली आहे, दिवस चांगले आहेत, काळ चांगला आहे म्हणून तू त्रास देतोस, पण विसरू नकोस, या, या काळामध्ये जो कोणी माझ्या भक्ताला त्रास देईल त्याची पायी ना पायी मी वसूल करून घेतो. आज देशील त्रास माझ्या भक्ताला, पण ज्या दिवशी वेळ येईल ना ती वेळ तुझ्याकडून सगळं वसूल करून घेईल. म्हणून लक्षात ठेवा, माणसानं सगळं विसरलं तर चालतंय, पण वेळेला विसरायचं नाही महाराज. वेळेला जर विसरलो आणि आपली वेळ चांगली आहे म्हणून जर विनाकारण दुर्बळ्या माणसाला जर त्रास दिला, विनाकारण लोकांचा छळ केला, विनाकारण त्रास दिला, तर एक वेळ आपल्यावरती येणार आहे. लोक म्हणतात महाराज काय सांगावं, आमच्या गावात या सद्गृहस्थाची एक वेळ होती, यांच्या घरातून सोन्याचा जोर निघत होता, पण आता खायला अन्न अन्न दशा आहे. का होतंय? त्याचं कारण आहे महाराज, वेळ चांगली असली की माणसं ना विनाकारण लोकांना त्रास देतात. संध्याकाळी लाईटीच्या भोवती गोल गोल फिरणारी एक मावशी असते, काय नाव तिचं, काय म्हणतात तिला? पाल. माहिती आहे ना, बघितलंय ना पाल? ती पाल काय करत असते, दिव्याच्या भोवती जे किडे आणि मुंग्या येतात ना, ते किडे आणि मुंग्याला ती पाल सदैव खाण्यात तत्पर असते. पण त्या पालीची वेळ चांगली असते महाराज, लक्षात ठेवा. पण त्या पालीवर ही एक दिवस असा येतो, तिच्यावर वेळ अशी येते की जन्मभर ज्या पालीनं किडे आणि मुंग्या खाल्ल्या, शेवटी त्याच पालीला किडे आणि मुंग्या खात असतात. बरोबर आहे ना? कळतं ना मी काय बोलतोय ते? लक्षात ठेवा. म्हणून माणसाने वेळ चांगली आहे म्हणून विनाकारण कोणालाही त्रास द्यायचा नाही. उलट आपल्याला देवाने चांगलं ठेवलेलं आहे, आपली परिस्थिती चांगली आहे, तर ती परिस्थिती चांगली देवाने दिलेली आहे, ती देव देऊन बघत असतो. आणि मग आपण जर आपल्या चांगल्या वेळेमध्ये जर विनाकारण दुसऱ्याला त्रास दिला, तर महाभारतातले मोठमोठे उदाहरण आहेत. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, न साहेची सखा बंधू बळीभद्र, न साहेची बब्रू पांडवा पारिखा आणि दुराविलासका बळीभद्र. देवाला गोष्टी सहन होत नाहीत. मग दुर्योधन देवाला बोलतो, देवा अरे मला काय कळत नाही का, धर्म काय अधर्म काय, धर्म केल्यावर काय होतंय, अधर्म केल्यावर काय होतंय. पण दुर्योधनाची तक्रार आहे. दुर्योधन म्हणतो देवाला, देवा ऐक, जानामि धर्मम नच मे प्रवृत्ती आणि जानामि अधर्मम नच मे निवृत्ती. मला धर्म कळतो पण धर्मामध्ये माझी प्रवृत्ती होतच नाही, आणि मला अधर्मही कळतो पण अधर्मामध्ये निवृत्ती होत नाही. याला म्हणायचं विनाशकाले विपरीत बुद्धी. माणसाची माणसाचं जर वाटोळ व्हायचं असेल ना, तर माणसाला विनाशकाले विपरीत बुद्धी, दुसरंच काहीतरी आठवायला लागतं. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवावी माणसाने, आज परिस्थिती चांगली आहे तर विनाकारण आपण संबंध बिघडून घेऊ. किती दिवस आपण सोबत आहोत सांगा ना, काय आपली वेळ आहे, मर्यादा आहे महाराज. आपण अनेक वेळा म्हणत असतो, काय सांगा महाराज, माणसाचं जीवन म्हणजे पाण्यावरचा पाण्यावरचा बुडबुडा कधी जाईल काही सांगता येत नाही म्हणतो आपण, परंतु ते कुठपर्यंत त्याला म्हणायचं स्मशान वैराग्य. आमचे गीत रामायणकार बोलतात, दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही भेट. दैव जात दुःखी भरता पुत्र मानवाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. आपण पराधीन आहोत, जिणे पराधीन अनेका हाती, अल्प आयुष्य नाही हाती, दृढपाशी बहु बांधलो संचिती, बोवंडी ते सत्ता आपुलिया. तुकोबाराय सांगतो आपलं जीवन अगोदरच पराधीन आहे, अल्पकाळ आहे. नदीला महापूर येतो पाऊस जास्त झाल्यानंतर, आणि महापुरामध्ये या काठावरचं एक लाकूड आणि त्या काठावरचं एक लाकूड, दोन लाकडं एकत्रित चालतात. कुठपर्यंत? कुठपर्यंत? जोपर्यंत एखादी मोठी लाट येत नाही ना तोपर्यंत. आणि एकदा का लाट येऊन त्या दोन लाकडाच्या मध्ये आदळली, या काठाचं लाकूड त्या काठाला आणि त्या काठाचं लाकूड त्या काठाला, पुन्हा एकमेकाची भेट होत नाही. तसंच माणसाचं आहे महाराज. आपले संबंध कुठपर्यंत आहेत? जोपर्यंत मृत्यूरूपी लाट आपल्यापर्यंत येऊन आदळत नाही तोपर्यंत. एकदा का मृत्यूरूपी लाट आली की पुन्हा गेलेल्या माणसाची भेट किती पैसे दिल्यानंतर होते हो? नाही होत. म्हणून आम्हाला रामायण शिकवतं, सख्या भावावरती तर प्रेम करायचंच करायचं, पण सख्या भावापेक्षा सुद्धा सावत्र भावावर प्रेम कसं करायचं हे आम्हाला रामायणाने शिकवलं. मला वा, रामायण सांगतं की भावावर प्रेम कसं करावं, रामायण सांगतं की पित्याची आज्ञा कशी पालन करावी, आईवरती प्रेम कसं करावं. रामायणामध्ये ही प्रत्येक गोष्ट आपल्याला शिकवलेली आहे. म्हणून प्रभू रामचंद्रांचं जीवन आमच्याकरता अस्तित्व आहे, आमची अस्मिता आहे. म्हणून पाचशे वर्षाचा काळा इतिहास पुसला महाराज आपल्या देशातला. गेल्या दोन वर्षापासून होणारी रामनवमी ही फार मोठी ऐतिहासिक आहे. ज्या अतिक्रूर अशा अतिक्रमणकारी लोकांनी माझ्या प्रभू रामचंद्रांचं अयोध्येतलं मंदिर पाडलं आणि त्या ढाचा उभारला. आमचे दिवस चांगले आले. कित्येक लोकांनी, कित्येक पिढ्यांनी आमच्या लोकांनी दुःख सहन केले, प्राणांची आहुती दिली, देह खर्च केले, दुःख सहन केलं होतं, पण त्यांना ते मंदिर डोळ्यानं पाहायला भेटलं नाही महाराज. पण काय आपलं सौभाग्य असेल की प्रभू रामचंद्रांचं भव्य आणि दिव्य मंदिर अयोध्येमध्ये उभं राहत आहे आणि ते आपल्याला आपल्या डोळ्यात पाहायला मिळते. प्रभू राम प्रभू रामचंद्रांचं दर्शन होतंय, लक्षात ठेवा. काय आहे, गावोगावी प्रभू रामचंद्रांचे मंदिर आहेत.
पण रामचंद्रांचे दुसरीकडचे मंदिर म्हणजे शाखा आहेत. उदाहरण सांगतो तुम्हाला, आपल्या गावामध्ये पांडुरंगाचं मंदिर आहे का? आहे. तर पांडुरंगाचं मंदिर आपल्या गावातलं ही एक शाखा आहे, शाखा गांजूर. शाखा गांजूर ही एक शाखा आहे गांजूर मधलं पांडुरंगाचं मंदिर. पण हेड ऑफिस कुठं आहे आपलं? कुठं आहे हेड ऑफिस? हे पंढरपूरला आहे. तसं गावोगावी प्रभू रामचंद्रांचे मंदिर आहे, पण प्रभू रामचंद्रांचं हेड ऑफिस असलं पाहिजे का नाही? मग ते कुठं आहे हेड ऑफिस? हेड ऑफिस अयोध्येला आहे. जिथं प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला त्या जन्मभूमीमध्ये प्रभू रामचंद्रांचं मंदिर असलं पाहिजे. आपलं स्वप्न होतं महाराज, ते स्वप्न साकार झालेलं आहे. म्हणून फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. ज्या प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास स्वीकारला, चौदा वर्षाचा वनवास भोगला. पण मला वाटतं कलियुगामध्ये प्रभू रामचंद्रांना चौदा वर्षाचा नाही, पाचशे वर्ष वनवास भोगावा लागला माझ्या प्रभू रामचंद्रांना. परंतु असो काहीही असलं तरी प्रभू रामचंद्र मात्र आपली अस्मिता आहे. आपलं जे काही जीवन योग्य प्रकारे चालू आहे ते प्रभू रामचंद्रांमुळे. रामायण महाभारताची या देशाला गरज आहे. मागे एक नेते म्हणले त्यांच्या देशातले, ते म्हणले देशाला रामायण महाभारताची नाही तर दवाखान्याची गरज आहे. मला वाटतं दवाखान्याची गरज नाही असं नाही, परंतु दवाखान्याची गरज जशी आहे त्यापेक्षा जास्त रामायण महाभारताची गरज आहे. काही बुद्धिवादी लोक असतात, तर्क वितर्क करणारे लोक असतात, ते म्हणतात हो महाराज काय तुमचं ते रामायण त्रेतायुगामध्ये पाच दहा हजार वर्षापूर्वी झालेलं, त्याची काय गरज आहे आता, काय कशाला रामायण वाचता? एक महाराज रेल्वे स्टेशनवरती बसले होते आणि रेल्वे स्टेशनवरती बसून रामायणाचा ग्रंथ काढलेला होता आणि महाराज रामायण वाचत होते. आणि रामायण वाचत आहेत महाराज, तेवढ्यामध्ये दोन चार पोरं आली आणि तिथे एक नवीन शिकलेला लग्न झालेला मुलगा आपल्या बायकोला घेऊन स्टेशनवरती आला आणि ते दोघेही पती पत्नी त्या महाराजांच्या बाजूला येऊन बसले. त्यावेळी त्या पोराने पाहिलं आणि त्या पोराला वाटलं की काय हे अंधश्रद्धावान लोक, काय कुठलीही पुस्तकं काढतात, काही वाचत बसतात, अंधश्रद्धाळू लोक आहेत हे लोक, या लोकांना कळत नाही, अशी त्याची धारणा झाली. आणि तो त्या महाराजांना म्हणला, ओ महाराज कशाला रामायण वाचता, काय कळतं का म्हणलं तुम्हाला? अहो हे दिवस कुठे आहेत, लोक गेले चंद्रावर आणि तुम्ही अजून उंदरावर, कळतं का म्हणलं तुम्हाला काही हे दिवस कोणते आहेत, काय चाललंय, लोक कुठं कुठं गेले, काय काय करतात, आणि तुम्ही आणखी रामायण वाचत बसले. महाराज म्हणले हे बघ बाळा, तू काहीही म्हटला तरी आमचं हे जीवन आहे ग्रंथ म्हणजे रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी, गाथा, एकनाथी भागवत हे आमचं जीवन आहे, याच्यावरतीच आमचं सगळं काही चालू आहे. आणि रामायण हे प्रत्येकाने वाचलं पाहिजे, प्रत्येकाकरता गरजेचं आहे. अशी चर्चा चालू होती. तेवढ्यातच रेल्वे आली आणि मग महाराजांची पत्नी सोबत होती. महाराजांनी बॅग टाकली, बायकोला चढवलं आणि महाराजही चढले. पण ते बोलण्याच्या नादामध्ये ते जे पोरग होतं ना नवीन, त्या पोराने स्वतः चढला, पण गडबडीमध्ये त्याची बायको तेवढी खाली राहिली. बायको स्टेशनवरती राहिली, रेल्वे शिटी दिली, रेल्वे हल्ली आणि बायको स्टेशनवरती. आणि तो म्हणाला थांबवा थांबवा रेल्वे थांबवा, माझी बायको राहिली बायको राहिली म्हणून ओरडू लागला. ते महाराज म्हणले, ए पोरा ओरडतो कशाला, थांब म्हणले जरा. काय महाराज काय म्हणणं आहे? म्हटले ह्याच्याकरता रामायण वाचणं गरजेचं आहे. कशामुळं? तू जर रामायण वाचला असता ना तर तुझी बायको खाली राहिलीच नसते म्हणे. म्हणजे कसं काय? तुला माहिती आहे का ज्यावेळी प्रभू रामचंद्र वनवासामध्ये होते आणि प्रभूंना नावेमधून जाण्याचा प्रसंग आला, त्यावेळी नावेमध्ये प्रभूंनी अगोदर सीतेला बसवलं. कळतंय ना? रामचंद्रांनी अगोदर सीतेला नावेत बसवलं आणि मग ram बसले. म्हणजे कळालं का? म्हणून पोरगं काही कळालं नाही बुवा. म्हणजे म्हणूनच तुम्ही जास्त शिकलेले आहेत. म्हणजे त्याचं कारण आहे, तो जर अगोदर तुझ्या बायकोला बसवला असता तर तू कसाही चढला असता. महिला माणसाला रेल्वेमध्ये व्यवस्थित चढता नाही, त्यासाठी अगोदर तू बायकोला चढवला, अगोदर बायकोला चढवायचं आणि मग नंतर स्वतः बसायचं ना. पण तू रामायणच वाचला नाही म्हणजे. मग म्हणजे मी रामायण वाचतो तर परमार्थात तर फायदा होतच होतो, रामायण वाचण्याचा फायदा मला व्यवहारामध्ये सुद्धा होतो. का सांगतोय मी? तर आज रामाची गरज आणि रामचरित्राची गरज समाजाला का आहे? तर या गोष्टी करता व्यवहारही सिद्ध करायचा असेल तरी रामायणाची गरज आहे, रामचंद्रांची गरज आहे. आणि परमार्थही सिद्धीला न्यायचा असेल तर प्रभू रामचंद्रांची नितांत गरज आहे महाराज. वा. आणि मग अशी प्रभू रामचंद्र हे का अवतराला आले? आमचे जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, नाही या आनंदाशी जोडा, सांगता गोष्टी लागती गोडा, आलाशी आकार आमुची आकारा, तुका म्हणे बिडा भक्तीची भक्तांनी देवाला सांगितलं, देवा सोसवेना अधर्म अधर्म झाला फार, सोसवेना भार मद आता. पृथ्वी मातेनं कारण दिलं, देवा अधर्म फार झालेला आहे आणि आता आम्हाला हे ओझं सहन होत नाही, कृपा करून तुम्ही अवताराला या. ज्यावेळी भगवान परमात्म्याची अशी गोड अशी स्तुती केली आणि स्तुती केल्यानंतर ती ही सर्व प्रकरण आमची नामदेवराया श्री ram प्रसंगामध्ये प्रभू रामचंद्रांच्या जयंतीच्या प्रसंगाच्या अभंगामध्ये फार गोड बोलतात.